नमस्कार. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर काय क- लक्षात ठेवायला पाहिजे, काय करायला पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. समाजामध्ये जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघांमध्ये नेहमी नोटीस करावं असं वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये काही टिप्स पाहणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला समाजामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करता येईल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका. चला तर मग, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने तुम्हाला काही विचारलं नसेल तर तुम्ही त्यांना काही सांगायला जाऊ नका. यामुळे काय होईल की ती व्यक्ती तुम्हाला गृहीत धरायला लागेल. म्हणून जोपर्यंत तो तुम्हाला काही मदत मागत नाही, जोपर्यंत तो तुम्हाला काही विचारत नाही, तोपर्यंत त्याला काही सांगायला जाऊ नका. त्याच्या समोर समोर करायला किंवा पुढे पुढे करायला तुम्ही जाऊ नका. त्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला गृहीत धरायला लागेल. त्या व्यक्तीच्या नजरेत तुमची किंमत कमी होईल. दुसरी महत्त्वाची टिप्स अशी आहे की जगात वागताना, समाजात वागताना जशास तसं वागायला शिका. समोरचा व्यक्ती ज्या पद्धतीने तुमच्यासोबत वागतो, आपण देखील त्याच्याशी त्याचप्रमाणे वागायला पाहिजे. तेव्हाच लोक तुमची किंमत देखील करतील. समोरची व्यक्ती कशीही वागत गेली आणि तुम्ही जर त्याच्याशी चांगलंच वागत गेला तर समोरची व्यक्ती तुमची किंमत करणार नाही किंवा तुम्हाला महत्त्व सुद्धा देणार नाही. म्हणून जीवनातील दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे जशास तसं वागा. तिसरी महत्त्वाची टिप्स, जिथे बोलावलं नाही तिथे जाऊ नका. समोरच्या व्यक्तीने बोलावले नाही हे देखील दुसऱ्याला सांगू नका. त्यामुळे काय होईल की समोरच्या व्यक्तीला वाटेल की आपल्याला त्या व्यक्तीने बोलवली नाही ह्या गोष्टीची खंत करतोय, आपल्याला खंत वाटते. एखाद्याने नाही बोलवले तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. अति आणि ती तितकीच महत्त्वाची ही गोष्ट विचार विसरायची नाही देखील नाही. आज त्याची वेळ आहे, उद्या तुमची वेळ येणार आहे आणि त्यावेळी तुम्ही देखील तसेच वागा, तो जसा तुमच्यासोबत वागला. म्हणजे काय होईल की समोरची व्यक्ती कशीही वागत गेली आणि आपण जर त्याच्याशी चांगलंच वागत गेलं तर ती व्यक्ती तुमचा आदर करणार नाही किंवा तुम्हाला मान देणार नाही. म्हणून जशास तसे वागणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. पुढची टिप्स आहे, स्वतःचा आदर करायला शिका. विशेषतः बायका घरातील काम करताना इतरांचं करता करता स्वतःला पार विसरून जातात आणि मग सर्वच घरातील लोक त्यांना किंमत देत नाही किंवा त्यांची किंमत करत नाही. म्हणून आपण मग रडगाणी गात राहतो. तुम्ही स्वतःचा आदर करायला शिका. तुम्ही जर आदर केला तर लोक देखील तुमचा आदर करतील, नाहीतर तुम्ही जर आदर केला नाही तर लोकसुद्धा तुम्हाला महत्त्व देणार नाही. तुम्ही स्वतःची किंमत केली तर, स्वतःला महत्त्व दिले तर दुसरेसुद्धा तुम्हाला महत्त्व देतील. त्याचबरोबर स्वतःमध्ये काही बदल करा. महत्त्वाचे म्हणजे स्वतःचा आदर करायला शिका. तुम्ही जर आदर केला तर लोकसुद्धा तुमचा आदर करायला शिकतील. पुढची महत्त्वाची टिप्स, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपण असते. म्हणून राहणीमान अतिशय चांगले असावे. गबाळासारखे राहू नका. नेहमीच स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा, म्हणजेच तुम्ही चार चौघात उठून दिसाल. राहणीमानाने माणसाच्या मनात एक आत्मविश्वास देखील वाढतो आणि गबाळ जर राहिलं तर तुमचा आत्मविश्वास कमी होतो. म्हणून आत्मविश्वास वाढवण्यासाठी राहणीमानात सुद्धा सुधारणा करणे तेवढीच महत्त्वाचं आहे. पुढची टिप्स बघू. नवनवीन गोष्टी शिकत राहा. नवनवीन गोष्टी शिकत राहिलं पाहिजे. नेहमी काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. जगासोबत स्वतःला अपडेट ठेवलं पाहिजे. त्यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येतं म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. म्हणून नवनवीन गोष्टी शिकत राहायला पाहिजे, अपडेट राहायला पाहिजे. त्या पुढची टिप आहे टिप्स आहे, सर्वापासून अंतर ठेवून राहा. जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही दिवस त्या व्यक्तीला चांगलं वाटतं, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतात. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत कळेल. तुम्ही जर नेहमीच कोणासाठी तयार राहाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही आणि म्हणून काही अंतर ठेवून राहायला पाहिजे. पुढची गो टिप्स आहे, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेत जाऊ नका, मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टीसाठी लगेच दुसऱ्याची मदत घेणे टाळा. त्यामुळे ते व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडंफार स्वतःची सुद्धा स्व स्वतःसुद्धा काही करून बघा, डोकं चालवून बघा, स्वतःची बुद्धी वापरून बघा, स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटायला लागतं आणि ती व्यक्ती तुमचा आदर करायला लागते, तुम्हाला मान सन्मान द्यायला लागते. पुढची महत्त्वाची टिप्स अशी आहे की तुमचं सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत बसू नका.
तुम्ही जर प्रत्येक वेळी तुमच्या आयुष्यात काही वाईट घडतं असेल ते दुसऱ्याजवळ शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटेल की याचं रोज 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 असतं, रोजच्या रोजच असतं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्यासोबत असतात, दुःखामध्ये कोणीही आपल्यासोबत नसते. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आप आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुखवटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा त्यामधून मार्ग काढून ताठ मानेने जीवन जगा. त्यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतील, इज्जत करायला शिकतील. पुढची महत्त्वाची टिप्स अशी आहे की स्वतःचा स्वाभिमान राखा. एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर समोरच्याला एखाद एकदा विचारून बघा. जर समोरच्या व्यक्तीने तुमची मदत केली नाही आणि परत परत तुम्ही त्याला विनंती करून त्याच्याकडे जाऊ नका, कारण स्वतःचा स्वाभिमान देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. म्हणून आपल्याला जर येत असेल तर ठीकच आहे आणि जर कोणती एखादी गोष्ट येत नसेल तर परत परत त्याला विचारायला जाऊ नका किंवा त्याची मदत मागू नका. त्याला जर मदत करायची असेल तर तो तुम्ही एकदा म्हटलं तरी करेल, पण त्याला जर त्याच्या मनातच मदत करायची नसेल तर तुम्ही वारंवार त्याच्या त्याला मदत मागून तुम्ही तुमचा स्वाभिमान गमावू नका. ह्या होत्या महत्त्वाच्या टिप्स. धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.